शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, वाल्मिक कराड जेलमधून आजही ॲक्टिव्ह, माझ्यासमोर व्यक्तीला फोन आला, अंबादास दानवेंचा दावा. पुढली मोठी बातमी निघते, माणिकराव कोकाटे स्वतः शेतकऱ्यांना लागलेली साडेसाती, कृषी मंत्र्यांच्या शनी मंदिरातील पूजेवर रोहिणी खडसेंची बोचरी टीका. पुढली मोठी बातमी निघते, काय सांगता, 1500 रुपयांसाठी 14,000 पुरुष बनले लाडकी बहीण, तपास सुरू, अपात्र लाभार्थ्यांच्या खात्यावर 1000 कोटी जमा. पुढली मोठी बातमी निघते, महाराष्ट्रावर मोठं संकट, उरले फक्त काही तास, 8 जिल्ह्यांना रेड अलर्ट. यात छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, यवतमाळ, वर्धा, परभणी, नांदेड या जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते, पीक विम्याकडे शेतकऱ्यांची पाठ, गेल्या वर्षीच्या तुलनेत केवळ 22% अर्ज. पुढली मोठी बातमी निघते, हरभरा दरात सुधारणा, केळी दर नरमले, ज्वारीला मागणी कायम, आले दरात सुधारणा तर कांद्यांची दर पातळी कायम. पुढली मोठी बातमी निघते, तळणी मंडळात पुन्हा जोरदार पाऊस, शेती पिकांचं मोठं नुकसान, नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, परळीतील मंजूर पशुवैद्यकीय महाविद्यालयासाठी 72 एकर शासकीय गायरान जमीन मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, पूर्णा तालुक्यात खरीप पीक विमा हप्ता भरण्याकडे शेतकऱ्यांची पाठ, आर्थिक अडचणीमुळे टाळाटाळ. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे, पीक कर्ज मर्यादेमध्ये मोठे बदल, आता मिळणार वाढीव कर्ज, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, बीडमधून पाण्याच्या बाटलीत दारू, शाळेतच गुरुजींचा धिंगाणा, गेवराईत पालकांचा उसळला संताप. पुढली मोठी बातमी निघते, पीक विम्यावरून विनयकुमार आवटेंची SIT चौकशी करा, सुरेश धस यांची विधानसभेत मागणी. पुढली मोठी बातमी निघते, परभणी जिल्ह्यात मुसळधार पावसाचा कहर, ढगफुटी अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत, शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान. पुढली मोठी बातमी निघते, आज दुपारी PM किसानचे 2000 रुपये मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा होणार, कृषी मंत्र्यांची माहिती. तर शेतकऱ्यांच्या खात्यावर 2 ऑगस्ट रोजी होणार वितरित, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.